युवा सेना लातूर जिल्हा समन्वयक दत्ता मोहोळकर यांनी युवा सेनेला जय महाराष्ट्र करत माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर व भाजप प्रदेश सचिव अरविंद पाटील निलंगेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत असंख्य कार्यकर्त्यांसह भाजपात प्रवेश केला. गुरुवार दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता नक्षत्र मंगल कार्यालयात आयोजित कार्यक्रमात हा पक्ष प्रवेश झाला. यावेळी चेअरमन दगडू सोळुंके, निलंगा बाजार समितीचे सभापती शिवकुमार चिंचणसुरे, संगायो अध्यक्ष शेषकुमार ममाळे, भाजप तालुका अध्यक्ष कुमोद लोभे, शहराध्यक्ष ॲडव्होकेट वीरभद्र स्वामी उपस्थित होते. दत्ता मल्लिकार्जुन मोहोळकर यांनी युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्याकडे सत्तावीस मार्च रोजी आपल्या युवा सेना सदस्य व लातूर जिल्हा समन्वयक पदाचा राजीनामा पाठवून दिला. विकसित भारत नवनिर्माणसाठी लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर व युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून दत्ता मोहोळकर, राणा आर्य, पृथ्वीराज निंबाळकर, सागर पाटील, विशाल नेलवडे यांनी आपल्या शेकडो तरुण कार्यकर्त्यांसह भाजपात प्रवेश केला. यावेळी आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, भाजप प्रदेश सचिव अरविंद पाटील निलंगेकर यांनी भाजपात प्रवेश केलेल्या तरुण कार्यकर्त्यांचा स्वागत आणि सत्कार केले.